पीएम श्री सावित्रीबाई फुले उच्च प्राथमिक व माध्यमिक मनपा शाळेने यंदाच्या शिष्यवृत्ती परीक्षेत मोठे यश मिळवले असून शाळेतील इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करत शिष्यवृत्ती पात्रता मिळवली आहे. राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत या शाळेच्या उत्तीर्ण बारापैकी इयत्ता पाचवीतील अक्षित सुहास त्रिपतिवार, तर इयत्ता आठवीतील भूमिका पवन निखाडे, कल्याणी संतोष आंबटकर, करण वामन पंधरे, केसीकौर केवलसिंग भोयर, कुमकुम नितेश शास्त्रकार, रिपा विश्वजित मुजुमदार, रोजिना रियाजुल सिद्दीकी, सोहम राजू सोरते असे एकूण नऊ विद्यार्थ्यांनी जिल्हा गुणवत्ता यादीत यश प्राप्त केले आहे. तर राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत शाळेच्या आवेश हसन शेख याने प्रथम तर गणेश अनिल ठाकरे याने द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. आयुक्त विपिन पालिवाल यांच्या मार्गदर्शनात अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील, उपायुक्त मंगेश खवले यांच्या प्रेरणेने व मुख्याध्यापक नागेश नीत यांच्या प्रयत्नाने शाळेला यश प्राप्त झाले आहे.